महायुतीमधील प्रत्येक पक्षात मंत्रिपदानं हुलकावणी दिलेले नेते त्यांची नाराजी व्यक्त करतायत. यामध्ये मंत्रिपद न मिळालेले राष्ट्रवादी काँग्रेसमधील ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची नाराजी तर राज्यभरात चर्चेचा विषय ठरली आहे. तर एकीकडे छगन भुजबळ यांच्या नाराजीची चर्चा सुरू असताना त्यावर स्पष्टीकरण देण्यासाठी Ajit Pawar अजूनही माध्यमांसमोर किंवा सभागृहात देखील आलेले नाहीयेत. उलट उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे देखील नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे आणि तीही अचानकपणे सुरू झाली आहे. मागच्या दोन दिवसांपासून Ajit Pawar हे not reachable आहेत. आज तरी Ajit Pawar विधानसभेच्या कामकाजात सहभाग घेतात का हे पाहावं लागणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, काय झालंय? Ajit Pawar not reachable आहेत असं कळतंय.
गेले दोन दिवस Ajit Pawar विधिमंडळाच्या कामकाजामध्ये सहभागी झालेले नाही आहेत. मुळात एका बाजूला छगन भुजबळांची नाराजी उघड पद्धतीने अजित पवारांनाच दोष देणं आणि दुसरीकडे राज्यातल्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर खातेवाटप अद्यापही नाही आहे. खातेवाटपामध्ये पक्षांतर्गत तर दूरच राहिलं, पण मित्र पक्षाकडनं सुद्धा चांगली खाती मिळवल्यानंतर ते आपल्याला मिळवता कसे येतील यावरनं प्रचंड एक अंतर्गत संघर्ष असल्याचं म्हटलं जातं. या सगळ्या पार्श्वभूमीवर Ajit Pawar मुंबईत किंवा दिल्लीत गेलेत अशी खूप जोरदार चर्चा सुरू होती. एनडीटीव्हीला जी माहिती मिळाली त्यानुसार गेले दोन दिवस Ajit Pawar हे दिल्लीतच होते आणि दिल्लीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची जी पक्षचिन्ह आणि केंद्रीय निवडणूक आयोगाच्या संदर्भातल्या ज्या सुनावण्या सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहेत या संदर्भातच काही महत्वाच्या कामासाठी ते दोन दिवस दिल्लीत असल्याचं समजतं. आणि आजचा आज मात्र अजित पवारांच्या कार्यालयाकडनं सांगण्यात येत आहे की ते सकाळी दहाच्या आसपास विधिमंडळाच्या कामकाजामध्ये सहभाग घेतील. नेमकं आता आज Ajit Pawar विधिमंडळात येत आहेत का, अर्थात छगन भुजबळांनी ते त्यांच्यावर टीका केली आहे त्याच्यावर ते भाष्य करतायत का, असे अनेक प्रश्नांची उत्तरं आज मिळतील अशी अपेक्षा आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.